परिसर न्यूज चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. संतपीठ विद्यालय चिखली, भारतातील एकमेव विद्यालय जेथे शालेय शिक्षणाबरोबरच धार्मिक व संत साहित्याचे शिक्षण दिले जाते. नाट्याद्वारे या विद्यालयाने वारी परंपरा कोणी कशी सुरू केली हे नाटक सादर करून प्रेक्षकांची प्रशंसा मिळवली. शाळेचे प्रिन्सिपल डॉक्टर ज्ञानेश्वरजी गाडगे यांच्या मार्गदर्शनाखाली नाटिका सादर
पालखी सोहळ्याचे जनक जगद्गुरु संत तुकाराम महाराज यांचे चिरंजीव हरिभक्तपरायण तपोनिधी नारायण महाराज देहूकर महाराज या पालखी सोहळ्याचे जनक आहेत. हे सोहळ्यावर संतपीठाच्या विद्यार्थ्यांनी एक नाटिका बसवलेली आहे. टकळा पंढरीचा ही नाटिका सादर करत आहे.
अव आवरलं का तुमचं? अजून किती आहे? एकदा का ते विठ्ठलाचं ध्यान लागलं का तुम्हासनी कशाचं बी भान राहत नाही बघा.
पांडुरंग पांडुरंग. आणि नामदेवानी सांगितलेले अभंग लिहिण्याचे कार्य आता पूर्ण झाले.
अरुण तुकोबाचे सेवारुण अवतरला ज्ञानिया.
आई, मला पण जायचंय पंढरपूरच्या वारीला.
हो रे नारायणा, अरे ही तर आपल्या घराण्याची परंपराच आहे, तू नक्की जा.
नारायण महाराज पहिल्यांदा देहूतून तुकाराम महाराजांच्या पादुका घेतात. नंतर आळंदीमध्ये येऊन ज्ञानेश्वर महाराजांच्या पादुका घेतात आणि त्या कावडीमध्ये ठेवून पंढरपूरला निघतात. वाटेत त्यांना शेतकरी भेटतात. शेतकरी त्यांना विचारतात,
महाराज, ओ महाराज, कावडीत काय?
ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम.
गावकऱ्यासनी वाटतं की आपण पादुका पालखीतून नेऊयात, नेऊयात का?
हो माऊली, चालेल.
देहूतून पालखी निघते. पालखीसोबत बरेचसे वारकरी ही पंढरपूरला जाण्यासाठी निघतात. वाटेत शेतकरीही त्यांना येऊन मिळतात. सर्व वारकरी आनंदाने ज्ञानोबा तुकाराम भजन करत पंढरीकडे मार्गस्थ होतात.
महाराज, संत तुकाराम महाराजांचे पुत्र नारायण महाराज पंढरपूरच्या वारी.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम.
नेहमी पालखीच्या रक्षणासाठी पालखी सोबत असतील आणि मानाची जरी पताका ही पालखी सोबत पुढे चालेल. जरी पताका आमच्या राजघराण्याकडून येईल आणि पालखीच्या रक्षणाची जबाबदारी आमची राहील.
प्रकारे नारायण महाराजांनी सुरू केलेल्या पालखी सोहळ्याला भव्य दिव्य स्वरूप आले आहे. नारायण महाराजांचे अनुकरण करत आज संपूर्ण महाराष्ट्रातून अनेक संतांच्या पालख्या या पंढरपुरात दाखल होतात.
वृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम.